पंधरा मिनिटापूर्वी.
हा, इथून नेला, इथून आंब्यापासून नेला.
कुठं गेला बिबट्या घेऊन?
ह्या उसात गेला इथं.
उसात आहे?
हा.
एकच नेले का?
एक नेला, दोन वर्ष बोकडा होता, अठरा एकोणीस हजार रुपयाला गेला असता.
एवढा मोठा होता?
हा, हे काय आमच्या समोर नेलाय.
तुमच्या समोर?
आता हे दुसरा बोकडा आणि त्याचा जोड होता, दोघाची दोघ सारखी जोड होती. कुठं बसलाय तो दुसरा मोठा हा बसलाय का? एवढा होता का?
खाली बसलाय तो?
हा का तेवढा.
बापरे, बराच मोठा आहे तो.
हा ना. तेव्हा ते जेवायला बसलो सकाळी धरून भाकर नाही खाली. मला आता तीन वाजलेत, मग म्हणलं भाकर खावा दोन चार घास, म्हणून फक्त जेवायला खाली बसलो. तर तेवढ्या शिर्डीचा आवाज आला वरडलेला, वरडलेला आवाज आला म्हणून पळत खाली गेलो तरी डायरेक्ट मोठा बोकड्याचा धरून खाली उसात ओढून नेला.
मोठा आहे का बिबट्या?
मोठा बिबट्या.
आरडा ओरडा केलं काय?
मस्त आरडा वारडा केला, पण एवढा बोकड्या होता का एवढा.
हा, इतका मोठा, बापरे.
हा.
म्हणजे एस साईजचा होता.
हा,
काय झालं नेमकं सांगा, काय झालं, कधी झालं नेमकं?
पंधरा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं.
म्हणजे एकदम मोठा होता.
हा, हे का या बोकड्या, या इकडे बोकड्या असं एवढा.
आता इथं किती दिवसापासून तुम्ही मेंढरा बसवले?
इथं जरा कांदा काढल्यात ना इथं खोली का, तेव्हा ते कांद्याची पाच चारासाठी आणली, तेव्हा बसवली गडी भर इथं सावलीला.
मेंढर घेऊन परत खाली पळाला का?
कुठे? इथं पलीकडे ऊस आहे नाही का?
हा,
कोण जाणार तिथं?
हा, कोण आहे?
खाली ऊसामध्ये गेला.
हा, उसात गेली. नाही मोठं रा बाबा काय
मित्रांनो, हे वडज गाव आहे. मेंढपाळ इथं खरं तर त्याने मेंढपाळाने आपला तांडा बसवला होता. आता ही दुपारची एक साधारणतः साडेतीनची वेळ आहे आणि दुपारी साडेतीन वाजता त्यांच्या डोळ्यासमोरून त्यांचं मेंढरू तिथं मेंढरं बसवलीत, तीन मेंढरं उचलले.
हिला आता इथं जनावर आलं, इथून पळालं घेऊन. श फारले रे, घाबरला
खरं तर हा सगळा डोंगराचा भाग आहे वडदच्या अगदी वरचा. हे त्यांचं कुत्रं होतं, तर त्यांचं कुत्रं सुद्धा कुत्रं सुद्धा घाबरलं.
कुत्र्याला घाबरला, कुत्रा वर पळून गेला आमचं.
अजूनही बेधरलेल्या अवस्थेत आहे त्यांचं कुत्रं. मेंढराला घेतल्यानंतर बिबट्या ह्याच बांधावून खाली हा जो ऊस दिसतोय त्या ऊसामध्ये कुठतरी पळून गेला.
काय उसात गेलं खाली, हे काय इथं खाली वाहत होता मगाची ऊस, तर आम्ही गेलो म्हणलं आपल्या धावून म्हणून पळाला आम्ही.
नाही, इथंच आहे जवळ आहे हो का, इथं आहे झाड, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे, कुठं लांब नाही गेलो. का नाही गेलो का? आता त्याच्या तोंडात जा ब- बकरू आहे ना,
हा ना,
हां,
आणि ते तर पाहिलं तर ते आमच्या धावणार डायरेक्ट आपल्या शंभर.
शंभर टक्के.
त्याच्यामुळे इथं इथं हो का झाडाखाली,
आता ह्या ऊसात आहे का खालच्या ऊसात आहे?
खाल्ल्या उसात या खाली हो उसा ऊस.
इथं इथं झाडापाशी इथं
हे जे समोर झाड
हा
आपला आवाज
दिसतंय
हा याच्या मुरं समोर.
हो का, आपला आवाज सुद्धा त्याला जात असणार आहे.
या झाडाखाली का?
हा, या झाडाखाली तिथं जा, त्याच्या कसं बकरू ते बकरू त्याच्या खाली आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात
हा हा, झाडाच्या खाली ऊस आहे ना.
हा, म्हणजे त्यांचं अजून म्हणणं असं आहे की हे जे समोर झाड दिसतंय या झाडाच्या खाली
सोडवाय तर
समोरच्या झाडाच्या खाली बिबट्या आहे
त्यांना आवाज येत होता.
आणि का तिथं आता जर आपण गेलो ना तर धावून नाही तर तिथं आता गेलो असतो बरं.
असं यांचं म्हणणं आहे.
ते जे झाडाखाली आहे, तिथं आवाज येत होता का?
हा, तिथंच तिथंच तिथंच.
मग अशी आवाज येतो ना, बकरू धरल्या धरल्या आम्ही पळालो ना.
आम्ही गेलो का मी इकडून पळत इकडं
हां.
लई कोकत होता बरं, आम्ही पळालो.
तिकडं पळत गेलो, ते डरके फोडायला लागलो म्हणून मी इकडं पळून आलो.
हम्म.
मग आरडा वारडा केला, पण पुढं काय जायची डेअरिंग आहे ना माझी.
म्हणजे असं सरळ याच झाडाखाली गेला तो.
हो का, इथं समोर इथं इथंच आहे, इथंच आहे.
हा, हे काय सरळ काय असं झाडाखाली गेले. मग आम्ही घाबरलो ना, पुरी आमच्या दोन पळून गेल्या खाली होती का.
ते डरके फोडायला लागलं, मग मी पाठीमागं फिरलो, म्हणलं कसं आहे आपलं धावून ते आता.
हम्म, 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 हम्म.
रे मोठं भोका नेलं बाबो, काय डोळ गिंगल्या म्हणजे. अरे रामकृष्ण हसते देवा पुढं रे बा.
म्हणजे ते व्यापाऱ्यांना दाखवलं होतं, ते ईडीवाले लोक घेतात ना, त्यांना दाखवलं होतं.
हम्म. हम्म.
तर त्यांना आम्ही तेवीस हजार रुपये किंमत सांगितलं, त्यांनी एकोणीस हजार रुपयाला मागितलं होतं.
तेच बकरू.
हा, म्हणजे असे तीन होते, मग एक एक एकोणीस हजाराला एक एक मागितला होता आणि आम्ही तेवीस हजार रुपये सांगितलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आमच्या डोक्यात एकवीस पर्यंत हा देऊन टाकावं.
हा कुठेतरी मध्ये आपलं हे करून देऊन टाकावं.
तर ते म्हणले बघू दोन दिवसांनी तुम्हाला फोन करतो. आई म्हणलं चालतंय, दोन दिवसांनी तेवढं दोन रुपये वाढलं तर वाढून भेटतील म्हणून हा ते ठेवलं.
हम्म. वाढतं हां, त्या अपेक्षेने तुम्ही ठेवलं होतं.
त्याच्यामधलं एक नेला बाबा
आपला ईदीच्या टायमाला ऐकतो आम्ही. आता काय वरती मागितलो आम्ही नाही केलं.
हम्म, हम्म, हम्म.
ईदीला वरती आम्ही काय इथून घेऊन पळालो.
हा, म्हणजे आता त्यांचं म्हणणं आहे की रमजान ईद आलेली आहे समोर, त्या दृष्टीने त्यांनी काही बोकडांचा व्यवहार देखील केला होता. त्यात आता हे जे बोकड घेऊन गेलं ते देखील त्याचा देखील व्यवहार होता. कितीला त्यांनी मागितलं होतं? तेवीस हजाराला.
ना आम्ही तेवीस हजार रुपये सांगितलं आणि त्यांनी एकोणीसला मागितलं.
ओके, एकोणीसला मागितलं, म्हणजे सौदा कुठेतरी वीस एकवीसच्या आसपास तुटला देखील असता.
हा
आता ह्यांचं जर पाहिलं आपण तर वीस एकवीस हजाराचं नुकसान प्राथमिकदृष्ट्या दिसतं या ठिकाणी. शासनाने या सगळ्या बाबीची गंभीर दखल घ्यावी आणि हे जे काही मेंढपाळ आहेत यांना खरं तर सुरक्षा देणं गरजेचं आहे.
शो को जनावर कोणी नाही बिरी बाबा रे दादा.
तुम्हाला तुम्हाला टेंट दिलाय का वन खात्याने?
हो, टेंट दिला दिला.
त्यान दिला ना, त्यान दिलंय
टेंट
ते हेलोजन पण दिलंय.
आम्हाला, त्या हेला जन दिलंय.
त्याचा वापर करता ना तुम्ही?
हो, रोज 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 वापर करतो.
हा ना, ते का जाऊन बघा वाडे वापर आहे आपल्या गावठाणाच्या तिथं बस आहे आम्ही.
आहे ना?
हा
इथं वडदच्या कडेला बसायला आहे, रोज वापर करतो.
हम्म. हम्म.
पण असं रानामध्ये दिवस आहे का हे आता सो
हम्म.
आला ती का पटांगणाला
ऐकणार नाही.
हम्म.
आता आज नेलं ना,
बकर ती का
हम्म.
उद्या पण दिवसा ते शंभर टक्के येणार बकराच्या आवाजा कुठं पण
अटॅक करणार नाही. वन खात्याला आपण सांगू आणि इथं पिंजरा लावण्याचा बंदोबस्त.
रावलं इथं पोलिस बघून त्या वाघाचं. आणि मग तसंच
एवढा पटांगणाला म्हणलं खायला येईन हर.
म्हणजे तुम्ही जेवण करता करता उठले?
हा, मग जेवायला सकाळ धरून जेवलो नाही म्हणून जेवायलाच बसलो आणि फक्त कोरभर भाकर खाली आणि
हा जेव
हम्म.
जेवायचा तर आवाज आला म्हणून उठून पळालो.
तुम्ही कुठं बसले होते तुम्ही जेवायला?
हे काय इथंच बसलो, पाण्याची बाटली आणि इथंच
ती काय इथं बसलो होतो.
हा, म्हणजे ह्याच झाडाखाली बसले होते आणि बिबट्याकडून आला, खालनच आला.
इथंच बसलो जेवायला. बकरी इथं आली ना, इथून असा तिकडून आला, फक्त आवाज आला बकराचा म्हणून मी पळत गेलो.
हां हां.
तर त्यांनी बकरू घेऊन चाललाय, तर बकरू घेऊन चालल्यामुळे बघून आरडलो, पण त्यांनी सोडलं नाही.
हम्म.
थोडं जायचा पुढं प्रयत्न केला तर ते वर डरक्या फोडायला लागलं माझ्या, म्हणून पाठीमागं फिरलो मी.
हम्म, हम्म.